हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, मी आज तुम्हाला डेली व्लॉग तर काही दाखवणार नाही आहे, पण आज मी बनवली आहे खान्देशी पद्धतीने मसाले पाटोळ्यांची भाजी आणि बाजरीच्या भाकरी. तर तुम्ही पाहू शकता की मी मसाले पाटोळ्यांची भाजी कशी बनवली आहे. तर मी तुम्हाला मसाला वगैरे काही दाखवला नाही, कारण आज आमचं पाणी नव्हतं म्हणून जरा मला घाईच होती, म्हणून मी तुम्हाला असंच तोंडी सांगून देणार आहे. तर तुम्ही लक्षात घेऊन व्यवस्थित नीट ऐका. तर आधी फ्रेंड्स, मी 3 कांदे होते ते चिरून घेतले आणि त्याला ताव्यावर चांगले भाजू दिले आणि मग ते भाजल्यानंतर खोबरं पण चिरलं, त्याला पण थोडंसं भाजलं आणि खोबरं आणि अद्रक, लसण आणि कांदा हे मिक्सरमध्ये काढलं. आणि हा जो मसाला आहे हा कांद्याचा मसाला आहे. तर मी हा आता तेल कढईमध्ये तेल टाकलं आहे, जिरं टाकलं आणि तेजपान टाकलं आहे. त्याच्यानंतर मग तो मसाला जो होता माझा कांदा, लसण आणि खोबरं आणि अद्रक या 4 गोष्टींचा तो मसाला केला होता, तो त्या तेलामध्ये टाकला आणि त्याच्यामध्ये चटणी, धना पावडर आणि आपला जो लोंगे मिऱ्यांचा मसाला राहतो, काळा मसाला म्हणतात त्याला, तो मसाला हा मी टाकलेला आहे याच्यामध्ये आता. आणि याला चांगलं मी आता म्हणजे कढईमध्ये कलचवणार पण आहे आणि चांगलं बॉईल होऊ द्यायचं आपण या मसाल्याला. जोपर्यंत त्याला असं तेल सुटत नाही मसाल्याला तोपर्यंत गॅस हा कमी करून द्यायचा. गॅस जर फुल राहिला तर मसाला हा पूर्ण जळून जाईल, म्हणून कधीही भाजी करताना गॅस हा कमी ठेवायचा आणि मग त्याला मसाल्याला चांगलं होऊ द्यायचं. तर आता तुम्ही पाहताच आहे, त्याला आजूबाजूने थोडं थोडं तेल हे सुटतं आहे. मग आता तो जळायला नको म्हणून मी ते जे गरम पाणी ठेवलं होतं बाजूला कढाई दिसते तुम्हाला, त्याच्यामध्ये मी गरम पाणी ठेवलेलं आहे आणि ते जे गरम पाणी आहे तर मी ते भाजीमध्ये टाकणार आहे, कारण आपण जर भाजीमध्ये गार पाणी लागलं तर भाजीची टेस्ट ही चांगली येत नाही. म्हणून कधीही कोणतीही भाजी करताना भाजीमध्ये हे नेहमी गरम पाणी करूनच टाकायला पाहिजे. तर आता तुम्ही पाहिलंच असेल, मी थोडंसं ते पाणी टाकलं आणि अजून परत बॉईल व्हायला ठेवलेला आहे मसाला. आता एका साईडला पहा ते आमच्या आईने ते पाटोळ्यांचं भिजलेलं होतं. तर पाटोळ्यांचं भिजण्यासाठी त्याच्यामध्ये काय काय टाकायचं तर ओवा आणि लसूण आणि जिरं हे कुटून घ्यायचं खलबत्त्यामध्ये आणि हळद आणि नमक आणि बेसन पीठ या 4 गोष्टी टाकून मग आपण ते एकदम कडक भिजायचं, त्याला पातळ भिजलेलं चालत नाही. मग ते आईने भिजून दिलेलं होतं मला. मग आता ते भिजल्यानंतर मी त्याच्या पाटोळ्या करणार आहे आणि मग त्या कढईमध्ये टाकणार आहे. तर आता तुम्ही पाहताय की मी पाटोळ्या या लाटते आणि मग त्या लाटल्या गेल्यानंतर मी त्याला चाकूने या चिरून घेणार आहे, जेणेकरून मग मला भाजीमध्ये नुसतं टाकायचं राहील. आता तोपर्यंत भाजी ही होते, कमी गॅस करून दिलेला आहे मी आणि जोपर्यंत भाजीला गदक येतो तोपर्यंत मी हे पाटोळे हे लाटून घेते. तर पहा आता मी कशा प्रकारे पाटोळ्या लाटते. तर आता माझं हे पाटोळ्या तर लाटल्या गेलेलं आहे. आता त्यांना मी चाकूने म्हणजे चिरून घ्यायचं, आपण छोटी पोळीसारखं लाटून घ्यायचं गोल आणि चाकूने त्याला आपण हे चिरून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघतच असणार, तर बघा आता मी कसं त्यांना चिरून घेते पाटोळ्यांना.
तर अशा प्रकारे मी चिरून घेतल्या सगळ्या पाटोळ्या आणि आता मी सगळ्या या भाजीमध्ये टाकते. आधी मी सगळ्या पाटोळ्या लाटून आणि चिरून परातमध्ये काढून घेतलेल्या आहे आणि मग मी आता त्यांना एक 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 या भाजीमध्ये टाकते. भाजीमध्ये सगळ्या पाटोळ्या टाकल्यानंतर भाजी ही आधी थोडी पातळच राहू द्यायची, कारण ह्या पाटोळ्या शिजतात ना मग आपली भाजी ही आपोआप घट्ट होऊन जाते, म्हणून भाजी आधीपासून थोडी पातळच राहू द्यायची. तर पहा, कोथिंबीर पण टाकली गेली माझी, म्हणजे जास्त पण नाही पातळ करायची, नॉर्मली पातळ राहू द्यायची. त्याच्यामुळे मग भाजी पाटोळ्या शिजल्यानंतर एकदम घट्ट होऊन जाते. मग म्हटलं चला आता भाजी तर झालीच आहे, थोडा कमी गॅस करून दिला एका साईडला आणि एका साईडला तावा ठेवून दिलेला आहे मी कमी गॅस करून. आणि तोपर्यंत मी खाली बसून ही भाकर ही आता परतमध्ये टाकते. तर भाकर ही टाकताना आपण तिला जेवढी जास्त भाकर ही रगडली तेवढी आपली भाकर ही टेस्टी आणि चांगली येते. तर तुम्ही पाहणारच आता की मी एका हाताने भाकर टाकते. सहसा आपण दोघी हाताने भाकर थापतो, पण मला दोघी हाताने काही जमत नाही, म्हणून मी एका हातानेच भाकर ही टाकत असते. तर तुम्ही बघतच असणार मी भाकर कशी टाकते तर. आणि कधीही मसाले भाजींसोबत ही बाजरीची भाकर खूप आणि मस्त लागते, पोळ्यांपेक्षा भाकर ही टेस्टी देते. तर पहा आता तव्यावर टाकली मी आणि त्याला पाणी लावते आता भाकरीला. पूर्ण सगळीकडे पाणी व्यवस्थित लावून घ्यायचं आणि मग पाणी लावल्यानंतर आता फुल गॅस करून दिला आहे मी भाकर तव्यावर टाकल्यानंतर. आणि मग आता उलथून घेतली मी तिला. आणि मग उलटल्यानंतर आता मी कमी गॅस करून दिलेला आहे. जोपर्यंत ती भाकर होते तोपर्यंत मी खाली दुसरी भाकर ही टाकू शकते, कारण जोपर्यंत ती भाकर होते तोपर्यंत आपण तिथं उभं राहू शकत नाही, म्हणून तोपर्यंत मी गॅस कमी करून ती भाकर होते आणि ही खाली दुसरी भाकर टाकते. तर तुम्ही बघालच आता ही भाकर टाकल्यानंतर माझी ती भाकर जळलेली पण नसणार आणि मस्त अशी होऊन गेलेली असते. तर मी आता ही भाकर खाली टाकून घेतली. पहा ही भाकर आता माझी होतेच आहे. आता फुल गॅस केला मी आणि थोडीफार आजूबाजूने कच्ची राहते भाकर, मग म्हणून तिला व्यवस्थित शेकून घ्यायची. आणि मग अशी शेकल्यानंतर मी तावा हा उतरून घेते आणि मग गॅसवर ही भाकर शेकते. ताव्यावर जर भाकर शेकली ना तर तिला एवढा पोपडा येत नाही माझ्या मते तरी, मग म्हणून मी गॅसवर भाकर शेकते. तर बघू शकता तुम्ही किती छान भाकर आली आहे. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला?